नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन किचन टिप्ससोबत आपली भेट होत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याच दिवसांचं तांदळाचं, ज्वारीचं, बाजरीचं शिल्लक अस पीठ शिल्लक असेल तर त्या पिठाच्या भाकरी करताना तुटतात. त्या तुटू नये यासाठी पाण्यात थोडंसं मीठ टाकून ते पाणी कोमट करून घ्या आणि त्या पाण्याने भाकरीचं पीठ मळून घ्या. भाकरी अजिबात तुटणार नाही. स्वयंपाकघरात काम करताना कधी भाजले असेल तर लगेच खोबरेल तेल लावावे. असे केल्याने भाजल्या ठिकाणी फोड येत नाही व जखम लवकर बरी होते. ज्वारीची भाकरी हिवाळ्यात न खाता उन्हाळ्यात खावी. ज्वारी जास्त थंड असल्याकारणाने त्यामुळे थंड शरीरात उन्हाळ्यात उष्णता कमी होते. ज्वारी थंड असल्याने जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास होत असेल किंवा पोटाचे विकार होत असतील, तसेच वाताचा देखील त्रास होत असेल तर ज्वारीची भाकरी खाणे नक्कीच टाळावे. खीर खूप पातळ झाली असेल तर अशावेळी खिरीत एक दोन चमचे रवा टाकावा. त्यामुळे खीर घट्ट होते व चवीला देखील अप्रतिम लागते. रव्याचे प्रमाण जास्त ठेवू नये. बऱ्याच वेळा लाईट गेली असता फ्रीजला वास येऊ लागतो. तसाच इतर वेळी देखील फ्रीजमध्ये वास येत असतो. तो येऊ नये या यासाठी फ्रीजमध्ये लाकडाची कोळशे एका वाटीमध्ये ठेवून ती वाटी फ्रीजमध्ये ठेवावी. त्यानंतर फ्रीजचा वास कमी होऊ लागतो व निघून जातो. आठवड्यातून एकदा किचन ओटा स्वच्छ धुण्यासाठी एक दोन चमचे विनेगर वापरावे. त्यामुळे किचन स्वच्छ होऊन निर्जंतुक राहतो. काजू, बदाम, पिस्ता यामध्ये कधीकधी किडा होतो. त्यामुळे सुकामेवा आणल्यावर हवाबंद डब्यात ठेवून त्यात एक दोन चमचे लवंग टाकावा. त्या त्यामुळे सुक्या मेव्यास कीड लागणार नाही. स्वयंपाकघरातील करपलेली, जळालेली भांडी घासण्यासाठी एक चमचा रांगोळीसोबत एक चमचा निरमा पावडर घ्यावी. त्याने भांडे चांगली घासून स्वच्छ धुवून घ्यावी. सर्व डाग पटकन निघून जातील. हिरवी मिरची फ्रीजमध्ये ठेवताना त्याचे देठ काढून फ्रीजमध्ये ठेवावी. त्यामुळे मिरची जास्त काळ टाकते व लवकर खराब होत नाही. अगरबत्तीला थोडं पाणी लावून वापरा. असं केल्याने अगरबत्ती जास्त काळ टिकते, तसेच अगरबत्तीचा वास देखील खूप छान व जास्त काळ राहतो. सकाळी उठल्याबरोबर लगेच शिंका येत असतील तर गरम पाणी प्या, शिंका लगेच बंद होतात. महत्त्वाच्या कागदपत्रांवर तेलाचा डाग पडला असेल तर खाण्याचा सोडा लावून तो कागद उन्हामध्ये जाऊन ठेवा. आपोआप त्या तेल ते तेल उडून जाईल. सकाळी दहा मिनिटे वॉकिंग केल्याने ब्लड सर्क्युलेशन चांगले राहते व चेहरा चमकदार व टवटवीत राहतो. दिवसातून एकदा तरी दालचिनी दालचिनी व आल्याचा चहा पिल्याने रोगप्रतिकारशक्ती चांगली राहते व शरीर देखील निरोगी राहते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप मनापासून आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.